मी बुलढाण्याहून आलो सर.
अच्छा.
आणि मला माकड हड्डीचा हा त्रास होता. हे म्हणजे झोपल्यानंतर मला उठो तेव्हा खूप तकलीफ होत होती.
अच्छा.
हो, खूप त्रास होता आणि इथं पायामध्ये खाली चमका निघत होते.
हां. अच्छा.
आणि खूप दवाखाने केले, गावाकडे पण केले, पुण्यामध्ये पण केले.
अच्छा.
पण काहीच फायदा नाही एकदम गोळ्या घेऊन.
गोळ्या घेऊन काहीच फायदा नाही.
काहीच काहीच फायदा नाही गोळ्या घेऊन. फक्त तेवढ्यापुरता हे व्हायचा, तेवढ्यापुरतं हा आराम भेटायचा.
गोळ हां. तात्पुरता आराम मिळायचा.
नंतर तसा तसा त्रास म्हणजे तसा तसा होत जाय आणि काहीच फरक नाही गोळ्या घेऊन.
अच्छा. अच्छा.
हो.
आता आमच्याकडं गोळी औषध काही नाही.
नाही तर एकदम मला
आणि आपण मशीनद्वारे उपचार केले.
हां.
तुमचे जे मणके सरकलेले, डिक सरकलेली होती, नस दबलेली होती, ती ओपन केली. आता तुम्हाला कसं वाटलं?
ओके वाटत आहे मला, मस्त एकदम फरक पडला आता.
अच्छा.
80% तर म्हणू शकतो मी की फरक पडला म्हणून.
80% फरक पडला. अरे वा!
कारण लय तकलीफ होते मला.
अच्छा.
कारण उठायच्या वेळेस तर लय तकलीफ होत जाय.
काय काय त्रास व्हायचा चालल्यावर काय यायचं? बस.
चालल्यावरती इथं असं चमका निघत होते खाली पूर्ण, म्हणजे पायन आणि इथं समजा हे चमका निघत माकड हड्डीमध्ये आणि इथं बॅक साईडला.
हां. अच्छा. बॅक साईडला.
हां.
चालताना लचक मारायचा का?
हो, लचक मारायचा म्हणजे चालूच द्यायचा नाही असं जास्त.
अच्छा.
थोडं तसं काम करत जाऊ मी, पण असं चमका मारतच आहे.
असं. हां.
आणि डॉक्टरच्या गोळ्या घेतल्या की 8 दिवस फरक पडे.
अच्छा.
आता इथं आलो तर लय मस्त, म्हणजे एकदम ओके वाटू राहिला आता.
हां. ओके वाटलं.
हां.
धन्यवाद.
ओके.